नमस्कार, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण ब्लाऊजला पायपींग म्हणजे की गोट कसा लावायचा हे शिकणार आहे. सर्वात आधी ब्लाऊजचे समोरचे पार्ट एक समान करून घ्या, लहान मोठे नको व्हायला. नंतर तिरप्या कपड्यामध्ये 1 किंवा 0.75 इंचाच्या पट्ट्या कापून घ्या. ही पट्टी फ्रंट साईडपासून जोडताना म्हणजेच की काचपट्टीपासून जोडताना आपला गोट अतिशय सुंदर येणार आहे. बघत राहा शेवटपर्यंत माझा व्हिडिओ. आता या पट्टीला फोल्ड करून एक टीप द्या. बघा किती सुंदर आलेली ही पट्टी. आता पुन्हा या पट्टीला फोल्ड करा आणि बराबर खड्ड्यामध्ये शिलाई येईल अशी शिलाई करायची आहे. ब्लाऊजला गोठच जर चांगला असेल तर ब्लाऊज खरंच अतिशय सुंदर दिसते. बघा किती फिनिशिंगमध्ये आलेला आहे आपला गोट. बघा, बघू शकता तुम्ही, लहानही नाही आणि मोठाही नाही, खूप सुंदर असा गोट आलेला आहे. असा पूर्ण गोट तयार करून घ्या. बघा, बघू शकता तुम्ही मागच्या साईडने पण किती फिनिशिंगमध्ये गोट आलेला आहे. बघा आपला गोट किती सुंदर आहे. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चला.